आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.
बदलापूरच्या शिरगाव परिसरातील पाटील कुटुंबियांनी आपल्या घरगुती गणपती बाप्पासमोर वानखेडे स्टेडियमचा देखावा साकारला आहे. मराठी माणसाचा अपमान झाल्यानंतर 1973 साली तत्कालीन अर्थमंत्री शेषराव वानखेडे यांनी हे स्टेडियम बांधलं होतं आणि त्याचाच अभिमान असल्याने हे स्टेडियम उभारण्यात आल्याचं जयदेव पाटील यांनी सांगितलं. गणेशोत्सवानिमित्त अनेक गणेश भक्तांनी घरगुती गणपती बाप्पासमोर कल्पक देखावे साकारले आहेत. बदलापूरच्या शिरगाव परिसरातील पाटील कुटुंबियांनी सुद्धा मराठी माणसाचा अभिमान म्हणून वानखेडे स्टेडियमची भव्य प्रतिकृती साकारली आहे. या स्टेडियममध्ये भारत आणि न्यूझीलंडची मॅच सुरू असल्याचा देखावा त्यांनी तयार केला आहे. या स्टेडियममध्ये LED वॉलसुद्धा त्यांनी लावली आहे. अतिशय भव्य अशा या देखाव्यात गणपती बाप्पा हातामध्ये बॅट घेऊन उभे आहेत. त्यामुळे हा देखावा पाटील कुटुंबियांच्या घरी येणाऱ्या प्रत्येक भाविकांचं लक्ष वेधून घेत आहे.
संकल्पना अशी स्टेडियम उभारण्यामागे वानखेडे स्टेडियम जो आपण उभारलेला आहे की त्यावेळेस 1974 साली अर्थमंत्री होते शेषराव वानखेडे यांना चॅरिटी मॅच खेळवायची होती. त्यावेळेस ते विजय मर्चंट यांच्याकडे गेलेले होते ब्रॅबॉर्न स्टेडियमवरती त्यांना मॅच खेळवायची होती. पण त्यावेळेस त्यांचा अपमान झाला तिथे की तुम्ही माणसं काय क्रिकेट खेळणार, तर ते त्यांनी त्या मनामध्ये राग त्यांच्या मनामध्ये आला आणि त्यांनी ते स्टेडियम आपण स्वतःचं स्टेडियम बनवण्यासाठी त्यांनी ती ठाण धरली मला की मी स्वतःचं वानखेडे स्टेडियम उभारणार. तर त्यांनी 11 महिने आणि 13 दिवसा एवढ्या कमी वेळामध्ये हे स्टेडियमची उभारणी केली आणि आता आपण बघत आहात की तिथे भरपूर इंटरनॅशनल मॅचेस होत असतात आणि आता ऐतिहासिक असं ते स्टेडियम तयार झालेलं आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.